जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. हर हर महादेव, हर हर
महादेव. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
पवन पुत्र हनुमान की जय, प्रभु श्री रामचंद्र की.
सगळ्यांनी आपली उपस्थिती चांगली ठेवण्यासाठी सगळी प्रयत्न करायचे. आता आपण आपल्या प्रथेप्रमाणे श्रीफळ वाढवून आणि ध्वजाला पुष्प अर्पण करून आपल्या दौडीला प्रारंभ करणार आहोत. मी आपले ज्येष्ठ कार्यकर्ते श्री संतोष तावडे यांना विनंती करतो, त्यांनी श्रीफळासाठी पुढे यायचं. हर हर महादेव. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर.
काली माता.
लाव लवकर जाईल तिथे.
एक ही नारा, एक ही नाम, जय श्री राम, जय श्री राम, एक ही नारा, एक ही नाम, जय श्री राम. मातृभूमि की शान है हिंदू, हम हिंदू है गब्बर शेर, मातृभूमि की नमस्कार, माझं नाव अमित काटे. गेली चौदा वर्ष आपण अ, रत्नागिरीमध्ये श्री दुर्गामाता दौडचं आयोजन करत असतो. घटस्थापना ते विजयादशमी दसरा म्हणजेच बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत ही दुर्गामाता दौड रत्नागिरी शहराच्या विविध भागात मार्गक्रमण करणार आहे. ही दौड आम्ही का करतो, तर याचं महत्त्व असं आहे की दुर्गामाता ही शक्तीची उपासक आहेत. दुर्गामातेच्या आठी हातामध्ये शस्त्र आहेत. दुर्गामातेने अखंड नऊ दिवस सीमाउल्लंघन करून दुष्ट राक्षसांचा संहार केला होता. नवरात्रामध्ये आज दांडियाच्या स्वरूपात अनेक मुलं मुली एकत्र येतात आणि त्यातून अनेक अनुचित प्रकार घडत आहेत. कुठेतरी या प्रकारांना समाजात आळा बसला पाहिजे. त्याचबरोबर हिंदू हा एका भगवा ध्वजाखालीच फक्त एकत्र येतो, तो या निमित्ताने एकत्र येतो. रोज नवीन नवरात्र मंडळाला भेट दिली जाते, त्या ठिकाणी देवीची आरती केली जाते आणि पुन्हा आपल्या देवाच्या धर्माच्या घोषणा देत, गीतं घेत आपण या ठिकाणी येत असतो. प्रत्येक दिवशी एक नवीन नवरात्र मंडळ अशी दहा दिवस रत्नागिरी शहरातील संपूर्ण नवरात्र मंडळे तसेच शेवटच्या दिवशी भगवती किल्ल्यावरती दौड घेऊन त्या दौडीचा समारोप होतो. या दौडीमध्ये अनेक लहान मुलं तसेच हिंदू तरुण तरुणी मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. मी रत्नागिरीतील समस्त नागरिकांना आवाहन करेल की त्यांनी देखील या दौडीमध्ये उत्साहाने सहभागी व्हावं व एक हिंदुत्वाचा आविष्कार त्यांना नक्कीच या ठिकाणी बघायला मिळेल.